नमस्कार, मी venkatpanale. आज लोकाधिकार संघाचा स्थापना दिवस आहे. स्वामी विवेकानंदांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, राष्ट्रमाता जिजाऊ माता यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं भारताला संविधान, ते संविधान समोर ठेवून लोकाधिकार संघाची स्थापना झालेली आहे. लोकाधिकार संघाची वाटचाल चालू आहे. आज चौथा वर्धापन दिन साजरा करत असताना लोकाधिकार संघाच्या महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना, प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मागील चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये लोकाधिकार संघाच्या माध्यमातून जे जे लोकोपयोगी कार्य झालेलं आहे या सर्व कार्यात लोकांचाही तितकाच सहभाग मिळाला, त्याचबरोबर लोकाधिकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेलं योगदान सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. आणि म्हणून भविष्यातले काही संकल्प करत असताना जे मागच्या चार वर्षामध्ये आम्ही काम करत आलेले आहोत ते कार्य तर पुढे चालूच राहणार आहे, परंतु काही नवे संकल्प आम्ही करत आहोत. भविष्यामध्ये लोकाधिकार संघाच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्याचा विचार आम्ही केलेला आहे. अनेक गोरगरिबांची लग्न केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळं लग्न करू शकत नाहीत, तर अशा कुटुंबाला आधार देण्यासाठी लोकाधिकार संघाच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर गोपालन अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे आणि म्हणून लोकाधिकार संघाच्या माध्यमातून गोशाळा सुरू करण्याचाही आमचा मानस आहे. तरुण पिढी असो किंवा तरुणांच्या पुढे गेलेली पिढी असो, ही व्यसनाधीन होते आहे, हे समाजासाठी चांगलं नाही. आणि म्हणून अशा व्यसनाधीन झालेल्या व्यक्तीला व्यसनापासून मुक्त करणं गरजेचं आहे. आणि म्हणून लोकाधिकार संघाच्या माध्यमातून व्यसन मुक्ती केंद्र सुद्धा सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, M P S C, U P S C या क्षेत्राकडे जाणारे विद्यार्थी अनेक जणांची पुस्तकं घेण्याची क्षमता नाही आणि म्हणून शिक्षणापासून ती दूर राहत आहेत. M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तकं देण्याची योजना आम्ही करत आहोत आणि त्याबरोबरच अशा विद्यार्थ्यांच्यासाठी अभ्यासिका सुरू करण्याचा मानस लोकाधिकार संघाचा आहे. भविष्यामध्ये या चार गोष्टीकडं विशेष लक्ष देऊन लोकाधिकार संघाचं कामकाज होणार आहे. या सर्व कार्यात लोकाधिकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यासह आपला जनतेचाही सहभाग असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना लोकाधिकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्तानं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.